काय सांगतात शिवजी? आमंत्रणाशिवाय कुठेही जायचं नाही. पत्रिका मिळाली का? नाही. मग पत्रिकाच नाही तर मग जायचं कशाला? आहे की नाही? आणि एक गोष्ट सांगू काय, माहेरची जर पत्रिका मुलीला नसली तरी तुमचा अधिकार असते माहेरी जाण्याचा, लक्षात घ्या. इतर ठिकाणी नाही जाता येत. न बोलावता माहेरी तुम्ही जाऊ शकता जर काही कार्यक्रम असला तर. शिवजी म्हणायला लागले जाता येत नाही. म्हणे कुठं कुठं जाता येत नाही? म्हणे कोणाच्याही घरी कार्यक्रम असला तर आपल्याला आमंत्रणाशिवाय जाता येत नाही. मग आमंत्रणाशिवाय कुठं जाता येते? तर दोन ठिकाणी जाता येते. म्हणे मुलीला माहेरी आणि आपल्याला एखाद्या मित्राच्या घरी आमंत्रण नसलं तरी जाऊ शकतो. मित्राच्या घरी जाऊ शकता, कारण तो तुमचा मित्र आहे, जीवलग आहे, त्याच्यामुळे आमंत्रण नसलं तरी तिथं तुम्ही जाऊ शकता. आणि मुलीला माहेरी जाता येते. माता सतींनी शब्द पकडून धरला, म्हणे माहेरी जाता येते काय? म्हणे हो. म्हणे मग जाऊ का? शिवजी म्हणाले माझा शब्द पकडला आणि मलाच म्हणतो जाऊ का? तुझी इच्छा आहे तर जा म्हणे, पण एक कार्य कर, नंदीला सोबत नाही. म्हणून माता सती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हळूहळू समोर यायचं, इकडं फिरायचं. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर भोले नमः शिवाय.
सती माता निघालेली आहे रस्त्याने, दक्षाच्या द्वारावर पोहोचली. दक्षाच्या द्वारावर पोहोचल्यानंतर दक्षाचे जे द्वारपाल होते त्यांनी नंदीला पाहिलं. नंदीला सांगितलं म्हणे आपल्या वैऱ्याचं वाहन आलं रे. नंदीला जाग्यावर ओढून ठेवलं त्यांनी आणि सती मातेला आतमध्ये जाऊ दिलं. नंदीला द्वारावर ओढून ठेवलं, सती माता आतमध्ये गेलेली आहे. आतमध्ये पाहते, खूप सुंदर असा मोठा यज्ञ त्या ठिकाणी मांडलेला आहे. सर्व देवता त्या ठिकाणी बसलेले आहेत, ऋषी मुनी आलेले आहेत. ती सती माता सर्व त्या दक्षाच्या यज्ञाच्या भोवती फिरत आहे. मी गेल्यानंतर माझ्या आईला आनंद होईल, आई माझ्याशी बोलेल, वडील माझ्याशी बोलतील, हा मनामध्ये एक उद्देश होता. आणि त्याप्रमाणे आईच्या जवळ गेली. आई मी आली, आईला आनंद होईल. परंतु दक्षाने काय केलं, सर्वांना सांगून ठेवलं होतं म्हणे बघा सतीसोबत कोणीही बोलायचं नाही, कोणीही सतीच्या सोबत बोलणार नाही, जर कोणी बोललं तर कोणी बोलणार नाही. म्हणून सतीसोबत कोणी बोलायला तयार नव्हतं. आई बोलली नाही. वडिलांच्या जवळ गेली, वडिलांनी सुद्धा मोठे डोळे करून पाहिलं रागीट स्वभावानं, वडील सुद्धा बोलले नाही. तिला वाटलं आता जाऊ द्या म्हणे, वडील नाही बोलत, आई नाही बोलत, माझ्या बहिणी तरी आहेत, बहिणी तरी माझ्याशी बोलतील, म्हणून बहिणींच्या जवळ जाते. आईला बोलावंसं वाटलं सतीच्या सोबत, पण दक्षानं इशारा केला म्हणे बोलायचं नाही अजिबात. आईनं सुद्धा मान ठेवून दिली. बहिणी बोलतील म्हणून, माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्या, मी त्यांच्यापेक्षा लहान आहे आणि त्या माझ्याशी बोलतील, म्हणून त्या ठिकाणी मोठ्या बहिणीचं काम असते. लहान्या बहिणीचं जर काही चुकलं ना तर तिला सांगितलं पाहिजे, लहान्या बहिणीची देखभाल केली पाहिजे मोठ्या बहिणीने, कारण ती मोठी असते. म्हणून आपल्या सर्व 13, 16 आणि दोघी अशा गोल उभ्या राहिल्या होत्या, एकमेकीसोबत बोलून राहिल्या होत्या, असा ग्रुप केला होता त्यांनी तयार गोल. तिला चांगलं वाटलं थोडं.
आल्या बोलायला. बहिणी बोलल्या तिच्यासोबत, पण थोड्या विचित्र बोलल्या, कारण दक्षानं तसंच सांगितलं होतं ना, विचित्र बोला. काय ग म्हणे सती एकटी झाली काय? ती म्हणे हो. का म्हणे तो गोसाईनी आला का सोबत? तुझा पती आला नाही का म्हणे? सांगा मला कसं वाटलं असेल त्या आईला? पतीचा अपमान जर त्या ठिकाणी होऊन राहिला कसं वाटलं असेल? पण ती आदिशक्ती होती, जगदंबा होती, लक्षात घ्या. एकदम हृदय हललं त्या आईचं. एक जण म्हणे का ग यावर्षी त्यानं काही कपडे गिपडे शिवले की नाही म्हणे, की तसं कापडच घालते म्हणे अजून अंगावर. तिसरे म्हणे काही सोन्याचे अलंकार वगैरे केले की नाही, इथे रुद्राक्षाची माळ आहे म्हणे गळ्यामध्ये, रुद्राची माळ आहे काय म्हणे, यावर्षी भाव तर चांगला होता कापसाले, काही सोनं गिनं केलं नाही का तुझ्या पतीनं? चौथी होती ते म्हणे का गं तुझा पती काही अंगाला आता पावडर वगैरे लावते की नाही लावत, की ते भस्मच लावतो म्हणे मुर्द्याचं अजून? अशा विकृतिक भावनेनं त्या ठिकाणी विचारायला लागल्या. मेल्या माणसाची राखस लावते का म्हणे अजून, काही दुसरं सेंटेड पावडर वगैरे लावते की नाही? एक जण म्हणे का गं तुझ्या पतीने काही गाडी गिडी बदलवली की नाही म्हणे, की अजूनही म्हणे त्या डंगऱ्या बैलावरच बसून येते. विटंबनायुक्त सतीला विचारायला लागला. एवढा राग अनावर झाला सतीचा, जगदंबा होती ती, आणि ती जर क्रोधित झाली तर काय होऊ शकते तुम्हाला माहिती आहे. माता भवानी असो, माता दुर्गा असो, जर क्रोधिष्ठ झाल्या तर मोठ्या मोठ्या राक्षसांचा नाश या सर्व देवीरूपी भगवंताने केला आहे, लक्षात घ्या. पण एवढाही राग असून ती कधी रागावली नाही, लक्षात घ्या. राग अनावर झाला तिचा शेवटी. म्हणे चुप बसा, माझे महादेव म्हणे कोणाचं नावही घेत नाही तुमचं, आणि तुम्ही कशाला विटंबना करून राहिले? माझे महादेव फक्त एकाचच नाव घेते, कोणाचं? फक्त हरि ओम नमो नारायणा. त्या भगवंताच्या नामस्मरणाशिवाय त्यांना दुसरं सुचतही नाही. तुम्ही कशाला विटंबना करून राहिले म्हणे? माझा पती आहे ना, माझ्यासाठी आहे. सर्व बहिणींना बोलायला लागले, माझ्या मालकाची निंदा करता का? एवढी रागानं काळी झाली त्या ठिकाणी सती माता, काळ उग्र रूप धारण झालं त्या ठिकाणी, नावच पडलं सतीचं कालिका. कालिंका नावानं नाव पडलं त्या ठिकाणी. काळी झाली होती पूर्ण रागानं. बापाकडे पाहिलं, म्हणे बाबा तुम्ही बोलले नाही ना माझ्यासोबत, तुम्ही बाप नाही आहे म्हणे, विषारी साप आहात. एवढा अहंकार म्हणे, जिथे तिथं मी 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 केलं मी केलं. लक्षात घ्या, तुम्ही मी मी करताना म्हणे तुम्हाला एक दिवस बोकड्याचं तोंड लागेल. बापाला सांगायला लागले म्हणे जास्त म्या म्या नका करत जाऊ, अहंकार आहे म्या करणं म्हणजे बोकडाचंच तोंड लागेल म्हणे तुम्हाला.
आईला सांगितलं म्हणे तो आई नाही आहे, कसाई आहे म्हणे, लक्षात घ्या. आजपासून जो कोणी निंदा करतील म्हणे त्या निंदकाचे ओठ काळे होतील, त्याच्या हिरड्या काळ्या होतील, तुझ्या मुखाची घाण दुर्गंधी येईल म्हणे. आईला श्राप दिला. म्हणजे माझ्या मालकाची निंदा तू ऐकून राहिली ना, तुझंही मुख खराब होईल म्हणे, लक्षात घ्या. म्हणून जो कोणी माझ्या मालकाची निंदा करेल, म्हणजे भगवंताची देवाची जो कोणी निंदा करेल त्याचे ओठ काळे होतील, त्याच्या हिरड्या काळ्या होतील, त्याच्या मुखाची घाण दुर्गंधी येईल, असा श्राप आहे सती मातेचा. म्हणून देवाची निंदा करता येत नाही, लक्षात घ्या. झोपल्यासारखं होऊन राहिलं तुम्हाला, लक्ष आहे ना काय सांगून राहिलो तर? म्हणून निंदा वगैरे कोणाची करत नका जात जाऊ, नाहीतर या गोष्टी होतील मग, कारण आईचा श्राप आहे. आता अपमान तर झाला सतीचा, आता इथून जर वापस गेली तर पती विचारतील मग की का ग कसा झाला तुझ्या वडिलाच्या घरचा कार्यक्रम, मान सन्मान मिळाला तुला काही आहे का तोंड दाखवायला जागा? म्हणून एक शब्द लक्षात ठेवत जाय, पतीला विचारल्याशिवाय कार्य करायचं नाही, पतीनं नाही म्हटल्यावर जबरदस्ती नका करायचं. नाही ना तुम्हाला काही समजत नाही, मी जातो आता थोडीशी, असं नाही करायचं. नाही म्हटलं तर राहू द्यायचं, कारण मग अशी दशा प्राप्त होते सती मातेसारखी. नाही म्हटलं होतं ना भगवान भोलेनाथांनी, तरी गेली की नाही जबरदस्तीने, ही दशा प्राप्त होते. म्हणून पतीचं ऐकलं पाहिजे थोडंसं. लक्ष ठेवता आता याच्या पुढे काय सांगून राहिलो मी तर. शेवटी आता पतीजवळ जर गेली तर मग विचारतील की नाही. आता इकडची राहिली नाही, वडिलांनीही त्याग केला, तिकडे जातो तर पती विचारतील, अपमान झाला म्हणून सहन होणार नाही. तरीही सर्व क्रोध जो आहे तो क्रोध माता सतीने आपल्या हृदयामध्ये ठेवला. लक्षात घ्या. सांगितलं की प्रभू मी तुमचं ऐकलं नाही, मी तुम्हाला कमी समजले, तुम्ही जी मला हरिकथा सांगणार होते ती मी ऐकली नाही, आणि या गोष्टीचा मला पश्चाताप आहे, लक्षात घ्या. कारण तुमचं ऐकायला पाहिजे होतं, मला माहिती नव्हतं की तुमचा त्या ठिकाणी असा अपमान होईल. पाहिलं इकडे तिकडे तिचा अपमान झाला हे ठीक आहे, परंतु माझ्या महादेवाचं आसन संपूर्ण या यज्ञकुंडाच्या अवतीभोवती सर्व देव बसलेले आहे, सर्वांचं आसन मांडलेलं आहे, पण महादेवाचं आसन कुठेही दिसलं नाही माता सतीला. क्रोध आला, एवढा राग आला की ठीक आहे माझा अपमान झाला तो झाला, पण माझ्या पतीचा अपमान नव्हता व्हायला पाहिजे, त्यांचं आसन या ठिकाणी पाहिजे होतं. म्हणून माता सतीला एवढा राग आला, जिथं माझ्या पतीचा अपमान होत राहिला म्हणे तिथं आता मला राहण्याचा अजिबात. यज्ञकुंडाच्या समोर सती जात आहे आणि यज्ञकुंडाच्या समोर जाऊन सर्व देवतांना सांगितलं म्हणे या गोष्टीचा बदला जठराग्नी तप्त झाला आणि माता सतीचं जे शरीर आहे ते धगधग पेटायला लागलं आणि माता सतीने त्या पेटत्या शरीरासह यज्ञकुंडामध्ये उडी घेतली. बघा, नम पार्वती पतये हर हर महादेव. यज्ञकुंडामध्ये उडी घेतलेली आहे. सतीचं शरीर हे जळून खाक झालेलं आहे. धाळ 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 शरीर त्या ठिकाणी पेटायला लागलं. मनामध्ये एक आस होती सतीच्या की भगवंता तुमच्याशिवाय माझं हे जीवन अपूर्ण राहिलं आहे, म्हणून पुढच्या जन्मामध्ये मला तुम्ही पती म्हणून या ठिकाणी स्वीकार व्हाल एवढी इच्छा तुमच्या चरणी प्रगट आहे. या जन्मात माझी इच्छा पूर्ण झाली परंतु अर्धवट राहिली, म्हणून पुढच्या जन्मात तरी मला तुम्हीच पती म्हणून मिळावे ही आस माता सतीच्या त्या हृदयासोबत जोडल्या गेली आणि सतीसोबत निघून गेली. नंदीनं पाहिलं, नंदी वाचवायला गेला तर नंदीला मारलं, त्या दक्षाच्या रक्षकांनी मारलं त्याला, बेदम मारलं. नंदी धावत गेला, प्रभू प्रभू त्राहिमाम त्राहिमाम. नंदीचं एकट्याचं काही चाललं नाही. भगवान शंकराकडे गेला धावत. भगवंत म्हणाले, काय झालं रे नंदी? म्हणे दक्षानं फजिती केली. म्हणे काय झालं? अपमान केला म्हणे दक्षानं माझा, आईचा सुद्धा अपमान केला. राग आला शिवजींना आणि शिवजींना राग आल्यानंतर शिवजींनी आपल्या जटा उघडल्या, डोळे लाल झाले, तिसरा नेत्र उघडतो की काय अशा प्रकारचं वातावरण तयार झालं. शिवजींनी आपल्या उजव्या हाताने आपल्या डोक्यातलं एक केस काढलं आणि जमिनीवर आपटलं. त्या केसांमधून वीरभद्र नावाचा त्या ठिकाणी राक्षस निघाला. अगदी कालीमातेसारखं रूप होतं त्याचं, जशी काही जणू काही कालीमाताच प्रगट झाली. आणि ती कालीमातासारखा वीरभद्र, प्रभू काय आज्ञा आहे म्हणे, जा दक्षाच्या यज्ञाचा नाश करून टाक. तो वीरभद्र निघाला. वीरभद्र नंदीला घेऊन त्या ठिकाणी जात आहे. भोलेनाथांना सांगितलं म्हणे काय करायचं? म्हणे नंदी जसं जसं सांगेल त्याप्रमाणे तू कर. नंदीचं ऐकतो. नंदी सोबत गेले. नंदीनं सांगितलं म्हणे या भगानं मला डोळे दाखवले होते, या भगाचे डोळे फोड. फोडले डोळे. या भृगूनं मला पाहिलं, दाढी मिशीवरून हात फिरवला म्हणे असा, उपटून टाकायची दाढी मिशी. त्याची दाढी मिशी उपटून टाकली भृगूची. मंडप पेटून टाक म्हणे, पेटून दिला मंडप. लक्षात घ्या, दक्षानं आपल्या आईला अपमानित केलं, आपल्या आईला अपमानित करून अपमानानं बोलला म्हणे याचं डोकं तोडून टाक. वीरभद्रानं दक्षाचं डोकं तोडून टाकलं आणि ते यज्ञामध्ये टाकून दिलं. जळालं वीरभद्रानं, जळलं ते दक्षाचं डोकं.
शिरसे स्वाहा. त्या दिवसापासून यज्ञामध्ये नारळ टाकण्याची पद्धत आहे. डोक्याला शिर म्हणतात ना, आणि ते शिर नारळाच्या स्वरूपाने यज्ञामध्ये टाकल्या गेलं पाहिजे. पण लक्षात घ्या, ओलं नारळ नसते टाकत त्या यज्ञामध्ये. ओलं नारळ टाकू नये, वाळलं असलं पाहिजे नारळ, आणि वाळलं नारळ यज्ञामध्ये टाकायचं. त्या यज्ञामध्ये तो नाचला वीरभद्र, सर्व सैन्य मारून टाकलं दक्षाचं. सगळे साधू ऋषी सैरावैरा पळायला लागले, सगळे देव कैलासामध्ये आले. देवाचे देवांनी हात जोडून विनंती केली, म्हणे महादेवा सांभाळा स्वतःला. भगवान शिवाची आराधना सर्व देवगण त्या ठिकाणी करत आहे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. भोलेनाथांनी डोळे उघडले. कशासाठी आले? चला म्हणे. म्हणे पत्रिका नाही तिथली, कार्यक्रमाला येणार नाही. म्हणे तुमच्या वीरभद्रानं पहा काय करून ठेवलं, ऐकत नाही म्हणे, चला. शिवजी वायुवेगाने आले, वीरभद्र शांत झाला, जठेत सामावून घेतला वीरभद्राला, आपल्या जठेमध्ये घेतलं. सांगितलं शिवजींना सर्व शांत करा म्हणे. यज्ञाकडे पाहिलं, यज्ञ पूर्वीसारखा पेटायला लागला. मेलेल्यांकडे पाहिलं, ते सर्व जिवंत झाले. भगाला डोळे आले, भृगुला दाढी मिशी आली, सर्व जिवंत झाले. पहिल्यासारखा यज्ञ सुरू झाला. सासऱ्याचं धड जे होतं ते हलून राहिलं होतं, डोकं नव्हतं त्याला, असं असं हलून राहिलं. म्हणे डोकं कुठं आहे? म्हणे जाळलं वीरभद्रानं यज्ञामध्ये, आता डोकं कोणाचं लावायचं? शेवटी बकऱ्याचं तोंड लावलं. म्हणे कोणाला? दक्षाला. माता सतीने सांगितलं होतं ना, जास्त म्या म्या करताना तुम्ही बकऱ्याचं तोंड लागेल तुम्हाला. लावलं बकऱ्याचं तोंड, है ना. म्हणून जास्त मी पण आणायचा नाही, जास्त म्या म्या मी मी जर करसान ना, ही दशा होते, लक्षात घ्या. म्हणून असं कधीच म्हणायचं नाही की मी केलं मी केलं. मोहमैषासुर मर्दाना लागुणी, मोहमैषासुर मर्दाना लागुणी, त्रिविधता पापी करावया झालली, त्रिविधता पापी करावया झालली, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
नाचायचं आहे काय? ज्यांना आनंद घ्यायचा आहे त्यांनी उभे राहा. गोंधळ आहे देवीचा, ज्यांना आनंद घ्यायचा आहे त्यांनी राहा उभे. गोंधळ घेऊ आपण. या आत्या, आत्याला बोलवा. या समोर, या थोडस. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दनाला गुणी, मोह महिषासुर मर्दनाला गुणी.
मोह महिषासुर मर्दनाला गुणी, मोह महिषासुर मर्दनाला गुणी.
त्रिविध तापासी करावया धाडली, त्रिविध तापासी करावया धाडली. भक्ता लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
लागी तू पावती निर्वाणी, लागी तू पावती निर्वाणी.
जय हो.
जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
द्वैत सारुणी माळ मी घालीन, द्वैत सारुणी माळ मी घालीन.
सारोनी माळ मी घालीन, सारोनी माळ मी घालीन.
जय हो. हाती बोधाचा झेंडा मी घेईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
बोधाचा झेंडा मी घेईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
भेदरहित वारीसी जाईन, भेदरहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
जोगवा जोगवा मागीन, जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
जय हो.